नमस्कार मित्रांनो, ALL THE BEST या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. मित्रांनो, राज्यातील सर्व शाळा, विद्यार्थी, पालक तसेच शिक्षक कर्मचाऱ्यांसाठी आताच्या क्षणाची अतिशय महत्त्वाची व सर्वात मोठी अशी बातमी आहे, कारण की शाळांचे शैक्षणिक वर्ष कधी सुरू होणार या संदर्भात तसेच शालेय विद्यार्थ्याचे मूल्यमापन सत्र दोन या संदर्भात महत्त्वाचं असं नियोजन शिक्षण विभागाने जाहीर केलेलं आहे. याबाबत सविस्तर पाहूया. तत्पूर्वी आपल्याला ही माहिती आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, तसेच नवनवीन अपडेट्ससाठी ALL THE BEST या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर चला पाहूयात. शैक्षणिक वर्षात शाळांना एकूण शहात्तर दिवस सार्वजनिक सुट्ट्या असतात. याशिवाय दर आठवड्यातील रविवार म्हणजेच एकूण बावन्न रविवार देखील शाळांना सुट्टी असते. एप्रिलच्या दुसऱ्या आठवड्यात अंतिम सत्र परीक्षा संपल्यावर विद्यार्थी शाळेत येतच नाहीत अशीही वस्तुस्थिती आहे. त्यामुळे वर्षातील तीनशे पासष्ट दिवसांपैकी दोनशे वीस दिवस देखील विद्यार्थ्यांचे अध्यापन होत नाही. या पार्श्वभूमीवर आता सुरुवातीला सन दोन हजार पंचवीस सव्वीसच्या शैक्षणिक वर्षात इयत्ता पहिलीच्या विद्यार्थ्यांचे वर्ग एक एप्रिलपासून भरविले जाणार आहेत. नवीन राष्ट्रीय शैक्षणिक धोरणानुसार यंदा अंगणवाडी ते इयत्ता दुसरीपर्यंतचा अभ्यासक्रम बदलणार आहे. बालभारतीकडून सध्या युद्धपातळीवर पुस्तकांची छपाई सुरू आहे. सी बी एस सीच्या शाळा आता एक एप्रिलपासून सुरू होणार आहेत. याच धर्तीवर आगामी काळात राज्यातील सर्व शाळांच्या शैक्षणिक वर्षाची सुरुवात त्याचवेळी होणार आहे. तत्पूर्वी इयत्ता पहिलीच्या विद्यार्थ्यांचे वर्ग एक एप्रिलपासून भरविण्यात येणार असून त्या दृष्टीने राज्य शैक्षणिक संशोधन व प्रशिक्षण परिषदेने तयारी सुरू केली आहे, जेणेकरून विद्यार्थ्यांना वर्षातील दोनशे वीस दिवस अध्यापन करणे शक्य होणार आहे. शाळा एप्रिलपासून सुरू झाली तरी एक मे नंतर निश्चित काळातील उन्हाळा सुट्टी विद्यार्थ्यांना दिली जाणार आहे. दहा ते पंधरा जूनपासून पुन्हा शाळा सुरू होतील असा बदल असणार आहे. इयत्ता पहिली ते नववीच्या विद्यार्थ्यांची परीक्षा आता एकाच वेळी, तर इयत्ता पहिली ते नववीच्या विद्यार्थ्यांची वार्षिक परीक्षा तथा संकलित मूल्यमापन पॅट चाचण्यांचे आयोजन आठ ते पंचवीस एप्रिल या काळात घ्यायचे आहे. नियोजनानुसार सर्व विद्यार्थ्यांची परीक्षा वेळेत घेण्याची जबाबदारी शाळेच्या मुख्याध्यापकांची असेल. एक एप्रिलपासून इयत्ता पहिलीच्या विद्यार्थ्यांचे वर्ग भरविण्याचे नियोजन सुरू असून लवकरच त्या संदर्भातील निर्णय जाहीर होईल. माननीय राहुल रेखावार, संचालक, राज्य शैक्षणिक संशोधन व प्रशिक्षण परिषद, पुणे.